एवढे दिवस आमदार विजयकुमार देशमुख चिडीचूप होते का? बेरिया यांचा सवाल. सोलापुरात गेल्या 3 वर्षापासून नळ कनेक्शन नसलेल्या नागरिकांना खाजगी पाणीपट्टी सरसकट आकारली जात आहे. हे माहीत असूनही आमदार विजयकुमार देशमुख गप्प का होते? निवडणुका जवळ आल्या म्हणून सुचलेलं शहाणपण आहे का? अशी टिप्पणी माजी महापौर UN Beria यांनी केली आहे. ते म्हणाले, सोलापुरात गेली 15 वर्षे पाणीपुरवठा विस्कळीत आहे. गेली 5 वर्षे त्यांची सत्ता असतानाही काही केलं नाही. आम्ही पाणी पुरवठ्यासंदर्भात सत्तेत असताना आणि नसतानाही जनतेच्या बाजूनं उठाव केला आहे. बेरिया म्हणाले, सोलापुरात पालिका आयुक्तांनी शासनाच्या आदेशाचा सोयीनं आणि चुकीचा अर्थ लावून ज्यांच्याकडे नळ नाही त्यांच्याकडून पाणीपट्टी वसुली सुरू केली आहे. ही पूर्णतः बेकायदेशीर आहे. आपण या संबंधात मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिकाही दाखल केली असल्याचं बेरिया यांनी सांगितलं.
विजय देशमुख साहेब.
अध्यक्ष महोदय, सोलापूर महानगरपालिका वतीनं जे कर आकारणी केली जाते त्या कर आकारणीमध्ये पाणीपट्टी हा कर सर्वसगट सगळ्याच जनतेला पाणीपट्टी हा खाजगी कर आकारणी केली जाते. अध्यक्ष महोदय, अनेक लोक गोरगरीब ज्यांच्या घरी पाणी खाजगी नळ नाही पण त्यांना पाणीपट्टी मात्र खाजगी भरावं असं नोटीस दिलं गेलेलं आहे. मी आपल्यातर्फे शासनाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन विनंती करतो की जो गोरगरीब आहे त्या ज्यांनी खाजगी नळ घेतलं नाही, पूर्वी त्यांना सार्वजनिक नळपट्टी येत होतं पण त्यांनाही आता खाजगी दिलेलं आहे, ते न परवडण्यासारखं आहे. त्यांना खाजगी न करता सार्वजनिक नळपट्टी द्यावं एवढं तुम्हाला विनंती.
कित्येक वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. एवढे लोकप्रतिनिधी असूनसुद्धा अजूनही सोलापूरकर बेवारस आहेत. कारण का तर कोणतेच लोकप्रतिनिधी काही काम करत नाहीत, फक्त स्वतःचा स्वार्थ साधत आहेत. दरवर्षी उजनी 100% भरते. उजनी भरली की त्या उजनीचं पूजन होतं, फोटो छापला जातो, पेपरमध्ये बातमी येते, परंतु अजूनही सोलापूरकरांना 5 ते 6 दिवसाआड पाणीपुरवठा होतो. म्हणजे 100% कर भरूनसुद्धा सोलापूरकरांना वर्षाचे फक्त 60 ते 70 दिवस पाणी मिळते. म्हणजे 365 दिवस पूर्ण कर भरूनसुद्धा आज सोलापूरकरांची ही अवस्था आहे. कारण का तर आमचे लोकप्रतिनिधी अजिबात जागे नाहीत, निष्क्रिय आहेत.
जेव्हा परवा लोकसभेच्या निवडणुका आल्या तेव्हा लोकांच्या पण लक्षात आलं आणि आता जनतेलासुद्धा कळून चुकलेलं आहे. जनतेने त्यांना जागा दाखवून दिली. त्यामुळं आता लक्षात आलं की लोकप्रतिनिधींना सुद्धा आता भीती वाटू लागलेली आहे की जर आपण कामं केलेले नाही, काहीच प्रश्न जर उठवले नाही तर आता जनता आपल्याला माफ करणार नाही आणि लवकरच विधानसभा जवळ येत आहेत. त्यामुळे हे आता उशिरा सुचलेलं शहाणपण आहे का, अशी टीका विरोधी पक्षनेते किंवा विरोधी लोक करत आहेत. त्यामुळेच आज आमदार विजयकुमार देशमुख यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मांडला, परंतु ही बाब अगोदरच मांडायला पाहिजे होती. सोलापूरला दुहेरी पाईपलाईन करावी हा प्रश्न कित्येक वर्षापासून चालू आहे. जर सोलापूरला दुहेरी पाईपलाईन केली तर सर्व सोलापूरकरांना कमीत कमी एक दिवसाआड तर पाणी मिळेल अशी व्यवस्था करता येईल, परंतु असे अजिबात केलेले नाही आहे. फक्त नुसता देखावा केला आणि सोलापूरची महानगरपालिका ही पूर्ण भ्रष्ट महापालिका आहे. कारण का त्यातले अधिकारी सगळेच भ्रष्ट आहेत. त्या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे सोलापूरची महानगरपालिका खूप मोठी बदनाम झाली आहे. परंतु अशा लोकप्रतिनिधींच्या वागण्यामुळे सोलापूरकरांना आज लोकप्रतिनिधी असूनसुद्धा आज सोलापूरकर बेवारस आहेत. म्हणजे आजचा जो प्रश्न विचारण्यात आला हिवाळी अधिवेशनामध्ये, आमदार विजयकुमार देशमुख यांनी जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो मांडला ते उशिरा सुचलेलं शहाणपण आहे का, असंच म्हणावं लागेल.